manoj jarange यांच्या आंदोलनाचा आज तिसरा दिवस आहे आणि आजच्या तिसऱ्या दिवसाची आप सकाळची वेळ आप सध्या आहे आणि या वेळची सध्याची छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस परिसरातली ही सध्याची आपण दृश्य पाहतोय. सी एस टी स्टेशन समोरची सध्याची ही दृश्य आहेत. सकाळची वेळ आहेत. आंदोलकांना उपनगरातून, महाराष्ट्रभरातून वेगवेगळ्या ठिकाणाहून मराठा बांधव नाश्ता पाठवतायत, जेवण पाठवतायत आणि सकाळच्या सुमारास या ठिकाणी नाश्ता वाटप होत असल्याचं पाहायला मिळतंय. सफरचंद असेल किंवा केळी असेल या गोष्टींचं वाटप या ठिकाणी होताना पाहायला मिळत आहेत. पाण्याचा प्रश्न सातत्यानं समोर येतोय, त्यामुळे पाण्याच्या देखील बॉटल्स मोठ्या प्रमाणात आणण्यात आलेल्या आहेत आणि मराठा बांधवांना दिल्या जात असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहेत. राज्यभरातून आलेली ही सर्व मंडळी आहेत आणि कोणत्याही परिस्थितीमध्ये आरक्षणाचा विषय मार्गी लागत नाही तोपर्यंत या ठिकाणाहून हलणार नाही अशा पद्धतीचा त्यांचा पवित्रा आहे. समोर आपण टेम्पो पाहतोय, केळी वाटप यासोबतच सफरचंदांचं वाटप या ठिकाणी होताना आपल्याला पाहायला मिळत आहे. सी एस टी स्टेशन समोरची ही सध्याची दृश्य आहेत. आंदोलक मोठ्या संख्येनं आहेत. आज सकाळच्या सुमारास आंदोलकांना आंघोळीची व्यवस्था करण्यात आलेली आहे महानगरपालिकेच्या वतीनं, मात्र टँकर पुरेसे नाही आहेत असं देखील त्यांचं म्हणणं आहे. आम्ही तरी देखील या ठिकाणाहून हलणार नाहीये. दोन दिवस पाणी दिलं नव्हतं, नैसर्गिक विधीसाठीची जी व्यवस्था आहे ती देखील अपुरी आहे अशा पद्धतीच्या तक्रारी अजूनही आंदोलकांच्या असल्याचं दिसत आहे. मात्र आंदोलनातून कुठल्याही परिस्थितीत माघार घेणार नसल्याचा पवित्रा देखील त्यांचा पाहतोय. या संपूर्ण परिसरामध्ये मराठा आंदोलकांच्या गाड्या आहेत, त्यामुळं या ठिकाणाहून हळूहळू वाहतूक सुरू असल्याचं पाहायला मिळत आहे. दक्षिण मुंबईमध्ये आज सुट्टीचा दिवस आहे, त्यामुळं फिरायला येणाऱ्यांची संख्या मोठी असते. आज सकाळच्या सुमारास या ठिकाणी सध्या जरी वाहतूक जी आहे ती कमी प्रमाणात असली तरी काही वेळाने या परिसरामध्ये वाहतूक वाढू शकते वाढू शकते. त्यामुळंच जे जे ब्रिजच्या पूर्वीच या ठिकाणी पोलिसांच्या वतीनं बॅरिगेट्स करण्यात आलेले आहेत आणि पर्यायी मार्गांचा त्यांना वापर करावा अशा पद्धतीच्या सूचना देण्यात येत असल्याचं पाहायला मिळत आहेत. सध्या ही वाहतूक जी आहे ती व्यवस्थितरित्या सुरू आहे. बेस्टच्या बसेस असतील, कार असतील, टॅक्सी असतील या ठिकाणाहून सुरळीतरित्या प्रवास करताना आपल्याला दिसत आहेत. आंदोलकांची संख्या मात्र दिवसेंदिवस वाढताना आपल्याला दिसत आहे. आंदोलकांनी रात्री उशिरा ठिकठिकाणी देखील आसरा घेतल्याचं पाहायला मिळालं. काल पाऊस पडला नाही आणि त्यामुळं आंदोलक जे आहेत हे सेल्फी पॉईंट महानगरपालिकेचा त्या ठिकाणी मुक्कामाला होते, तर काही आंदोलक जे आहेत ते आमदार निवासला राहण्याचा प्रयत्न करत होते. ज्या ज्या ठिकाणी व्यवस्था होईल त्या त्या ठिकाणी हे सर्व आंदोलक राहत होते आणि आपल्या जो प्रत्येक दिवस आहे तो आंदोलनामध्ये घालवण्याचा या ठिकाणी त्यांच्याकडून प्रयत्न होताना दिसत आहे. सेल्फी पॉईंट परिसरातली ही सध्याचे दृश्य आहेत. सकाळची वेळ आहे, नाश्त्याची वेळ आहे आणि सर्व आंदोलक या ठिकाणी आपल्याला नाश्ता करताना दिसत आहेत. काही आंदोलक अजूनही झोपलेले आहेत, कारण झोपण्यासाठीची जी व्यवस्था आहे ती अपुरी आहे. महानगरपालिका असेल किंवा नवी मुंबई महानगरपालिका असेल यांना पर्यायी व्यवस्था उपलब्ध करून दिलेल्या आहेत. सिडको एक्झिबिशन वाशी यासोबतच विरार, वसई अशा वेगवेगळ्या ठिकाणी मुक्कामाच्या सोयी उपलब्ध करून दिलेल्या आहेत. मात्र अनेक आंदोलक असे आहेत जे मैदान सोडत नाही आहेत आणि त्यामुळं azad maidan आणि त्याच्या आसपासच्या परिसरामध्ये ही सर्व मंडळी जी आहेत ही आपल्याला थांबताना पाहायला मिळत आहेत आणि आंदोलनातून कोणत्याही परिस्थितीत माघार घ्यायची नाही अशा पद्धतीने त्यांची भूमिका आहे. सकाळची वेळ आहे आणि आंदोलकांचीही मोठ्या प्रमाणात संख्या जी आहे ती आपण या छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस परिसरामध्ये पाहतोय. अनेक आंदोलकांना रात्री मुक्कामासाठी छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनसला देखील त्यांना आसरा घेतल्याचं पाहायला मिळालं होतं. अशाच पद्धतीनं चर्चगेटला देखील ही सर्व मंडळी मुक्कामाला असल्याचं दिसत होतं. आंदोलकांची संख्या जी आहे ती आज देखील मोठ्या प्रमाणात वाढेल असं देखील एक सध्या शक्यता वर्तवण्यात येते. कॅमेरामन मनोज जयस्वाल सह निलेश बुदावले, ABP Majha, Mumbai.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.